तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Maharashtra राज्याच्या मातंग अस्मिता संघर्ष सेनेच्या ahamadnagar जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षपदी भागचंद अभिमान नवगिरे यांची निवड करण्यात आली आहे. मुंबईतील संघटनेच्या मुख्य कार्यालयामध्ये संस्थापक अध्यक्ष राजाभाई सूर्यवंशी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. नगर जिल्ह्यामध्ये संघटनेच्या मार्फत लोकहिताचे कामे करण्यासाठी व समाजातील समाज बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदरील पदाचा उपयोग करण्यात येईल, असे नूतन जिल्हाध्यक्ष नवगिरे यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी संजय सकट हे देखील उपस्थित. Maharashtra राज्याच्या मातंग अस्मिता संघर्ष सेनेच्या ahamadnagar जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षपदी भागचंद अभिमान नवगिरे यांची निवड करण्यात आली आहे. मुंबईतील संघटनेच्या मुख्य कार्यालयामध्ये संस्थापक अध्यक्ष राजाभाई सूर्यवंशी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. नगर जिल्ह्यामध्ये संघटनेच्या मार्फत लोकहिताचे कामे करण्यासाठी व समाजातील समाज बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदरील पदाचा उपयोग करण्यात येईल, असे नूतन जिल्हाध्यक्ष नवगिरे यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी संजय सकट हे देखील उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.